मुळात आम्ही सोशल मीडियाच्या ट्रोलिंगकडे फार लक्ष देत नाही, कारण ट्रोल करणारा माणूस हा अ, तर्कशुद्ध विचार करणारा असतोच असं नाही.
हं. बर.
मुळात ट्रोल करावं असं वाटणं याच्यातच तर्कबुद्धीची कमतरता आहे हे जाणवतंच.
हं. बर, बर, बर.
कारण जी माणसं प्रत्येक गोष्टीचा सारासार विचार करतात ते अशा पद्धतीने कोणाला ट्रोल करायला जात नाही.
हं. बरोबर.
ते एका निष्कर्षापर्यंत येतात आणि त्याची अपरिहार्यता त्यांना कळत असते कुठल्या गोष्टीची.
हं. बर, बर.
आपल्याकडे आई स्वयंपाक करते, आपल्या जन्मापासून आपल्याला खाऊ घालते, रोज तिच्या स्वयंपाकाची चव तशीच असते असं नाही ना.
हं. हं.
म्हणजे आम्हाला तुम्ही मातेसारखं माना असं नाही म्हणायचं, पण ती जी आपुलकी असते नात्यातली तीच प्रेक्षक आणि सादरकर्ते म्हणून एक कुटुंब कौटुंबिक आपुलकी आम्हालाही अपेक्षित असते.
हं. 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 हं.
आणि जसं गृहिणी आपल्या कुटुंबियांचं आनंद पाहण्यासाठी वेगवेगळ्या व्हरायटीज करत असते, तिच्या एकूणच जगण्यातनं, तिच्या स्वयंपाकातनं, तिच्या सगळ्या घराची निगा राखण्यातनं, तसा आम्हीही प्रयत्न करत असतो आणि प्रेक्षकसुद्धा त्याच मायेने आमच्याकडे पाहत असतात.
बर. हं. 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 बरोबर.
असा मोठा प्रेक्षक आहे.
हं.
ट्रोलर्स खूप कमी आहेत त्या मानाने, फक्त ते पोहोचतात.
हं. हं. हं.
आणि जो प्रेक्षक आम्हाला आमची अपरिहार्यता समजून घेतो तो प्रेक्षक असा कुठेही भेटला की आत्मीयतेने येतो, हात हातात घेतो आणि म्हणतो की नाही नाही छान हा, काही काही तुमचे वाईट असतात, पण पण एवढं करायचं म्हटल्यावर एवढं तर होणार.
हं. काहीतरी फसणार कधीतरी.
म्हणजे असं ते इतक्या आपुलकीने पाहणारा प्रेक्षकसुद्धा आहे आणि तो जोवर आहे तोवर धीर आहे.
बर. <chuckles> बरं.